रांगोळीचे रंग आपल्याला शिकवतात, प्रत्येक छटा वेगळी असली तरी एकत्र आली की चित्र सुंदर होतं. तसंच जीवनात प्रत्येक नातं, प्रत्येक अनुभव महत्त्वाचा असतो. या दिवाळीत त्या सगळ्या रंगांनी तुमचं आयुष्य सजो. शुभ दीपावली. गडहिंग्लज नगरीचे युवा तडफदार व लोकप्रिय नेतृत्व तसेच सध्या वॉर्ड क्रमांक तीनचे प्रबल दावेदार म्हणून ज्यांची ओळख आहे ते म्हणजे अमरदादा मांगले. अमर मांगले यांनी आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे वॉर्डात केली. तसेच सांस्कृतिक व क्रीडा क्षेत्रात देखील त्यांचे कायम मोलाचे योगदान असते. तसेच शासकीय योजना घराघरात पोहोचवण्याचे काम अमर मांगले यांनी आतापर्यंत केले.
पाडव्याचा सण आला रंग नवा प्रेमाचा.
या व्यतिरिक्त मोफत रुग्णसेवा मंत्री मुश्रीफ यांच्या कार्यातून नागरिकांना मिळवून दिल्या. हे सर्व करत असताना त्यांनी वॉर्डात प्रचंड दांडगा जनसंपर्क वाढवला आहे. तसेच मंत्री मुश्रीफ यांचे अतिशय विश्वासू आणि जवळचे नेतृत्व म्हणून अमर मांगले यांच्याकडे पाहिले जाते.
अंगणी सजला.
आपल्या हक्काचा जनसेवक म्हणून पाहिजे असेल तर अमर मांगले यांना नक्कीच साथ द्या. अमरदादा मांगले यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.